शेतामध्ये संत्र्याचा जो बगीचा आहे या बगीच्यामध्ये बोर्डो पेस्ट जनरली बोर्डो पेस्ट झाडाला लावली जाते, पण या ठिकाणी आपण एक वेगळा जैविक प्रयोग केलेला आहे, ज्याच्यामध्ये पूर्ण झाडाला ज्या पद्धतीनं आपण बोर्डो पेस्ट लावतो त्या पद्धतीनंच याच्यामध्ये आपण जैविक पेस्ट लावलेली आहे. तर त्याचा फायदा असा झालेला आहे की जवळपास आता एक महिना झाला तर या ज्या ठिकाणी डिंक्या वाहत होता तो डिंक्या वाहणं इथून बंद झालेला आहे. तर ही पेस्ट कशी तयार करायची आहे याबद्दल थोडीशी माहिती मी आपल्याला सांगतो. या पेस्टमध्ये आपण गावरानी गाईचं शेण घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर गावरानी गाईचंच गोमूत्र घेतलं आहे आणि मल्टीप्लेक्स कंपनीचं निसर्ग आणि स्पर्श असे दोन लिक्विड घेतलेले आहे आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये ताक आणि गूळ अशा पद्धतीचं ते संपूर्ण मिश्रण बनवलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं गिरबळा आपण घेतो घरामध्ये सारवण्यासाठी ज्या पद्धतीचा गिरबळा केला जाते त्याच पद्धतीचा गिरबळा करून संपूर्ण झाडाला हा गिरबळा आपण लावलेला आहे. आता आपल्याला इकडून पाहताना दाखवा इकडे याला तर पूर्ण याला असं गिरबळा आपण पूर्ण झाडाला जसं बोर्डो पेस्ट जनरली लावल्या जाते त्याच हाईटपर्यंत आपण त्याला ते लावलेलं आहे. पण झाडामध्ये आता पाहताना लक्षात येईल की कुठल्याही प्रकारचा डिंक्या त्यामधून आपल्याला वाहताना दिसत नाही आहे. साधारणतः एक महिन्याचा कालावधी झालेला आहे या झाडाला, याच्यामधून खूप डिंक्या वाहत होता. त्याच्यानंतर आपण या पद्धतीचं मिश्रण इथं अप्लाय केलेलं आहे, तर डिंक्याचं प्रमाण कमी झालेलं आहे त्या झाडावरचं. तशी बरीच झाडं आहे, म्हणजे संपूर्ण बगीचाच या पद्धतीनं आपण याला जैविक पेस्ट लावून तयार केलेला आहे. तर यामुळं डिंक्याची रोकथाम करण्यासाठी आपल्याला फार मदत होईल. धन्यवाद.